तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Counselling किंवा समुपदेशन हे एखाद्या व्यक्तीच्या अंतर्गत चाललेल्या क्रिया प्रतिक्रियांचा अंदाज बांधण्याचे महत्त्वाचे साधन आहे. त्या व्यक्तीच्या कल, आवडीनिवडी, उद्भवलेल्या समस्या, त्यावर कोणते उपचार करायचे याचा अचूक अंदाज काउन्सिलिंगद्वारे बांधला जातो आणि त्यांच्या भवितव्याबद्दलची बऱ्याच गोष्टी लक्षात येऊ शकतात. यासाठी काउन्सिलिंग हे महत्त्वाचे साधन आहे. घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील अत्याधुनिक आश्रय व्यसनमुक्ती केंद्रात प्राध्यापक डॉक्टर बेलनूर यांच्यासारख्या अत्यंत उच्च विद्याभूषित समुपदेशन व मनसोपचार तज्ज्ञ यांची योगीराज बाबा कैलासनाथ महाराज यांनी केलेली निवड ही निश्चितच येथे दाखल झालेल्या तरुणांना फायदेशीर ठरत आहे. दाखल झालेल्या तरुणांना समुपदेशन करताना समुपदेशक मानसोपचार तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर रामकिसन बेलनूर.
ऍक्च्युली पाहिले, पण पुन्हा एकदा ठीक आहे. हे पहा, मनाचे हे तीन प्रकार आपल्याला जनरली डॉक्टर सिगमंड फ्रायड या मानसशास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे आणि या संदर्भामध्ये आपण वारंवार या तीन प्रकार मनाच्या भागामधून आपण जात असतो किंवा आपण आपल्या जीवनामध्ये या सर्व गोष्टी पाहत असलेल्या किंवा होत असलेल्या आपल्या लक्षात येतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मनाचा हा जो भाग आहे हा सुख तत्वानुसार काम करणारा आहे, याला ईड असं म्हटलेलं आहे त्यांनी. ईड म्हणजे काय, तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा जेव्हा केव्हा तुम्ही विचार केला गेला असेल तर तेव्हा तुम्हाला या संदर्भामध्ये कुठली गोष्ट करावी किंवा ना करावी या संदर्भामध्ये मन तुम्हाला ॲक्युरेट इन्फॉर्मेशन देत असतं किंवा त्या पद्धतीने ते कार्य करत असलेलं आपल्याला दिसून येतं. तर तेव्हा हा सुख तत्वानुसार करणारा काम आहे. हे जे आहे वास्तव आहे. म्हणजे इथे काय होतं, तुम्हाला हा जो महत्वाचा जो मनाचा भाग आहे हा मनाचा भाग काय करतो, तुम्हाला वास्तविकता जी आहे किंवा वास्तविकता जाणीव काय काम करणं गरजेचं आहे या स्वरूपात काम करत असलेला आपल्याला दिसून येतो. आणि हा जो आहे हा नैतिक तत्वानुसार काम करणारा मनाचा भाग आपल्याला दिसून येतो. पहा, मूळ मुद्दा काय येतो, जेव्हा आता हे जसं आहे तसं तुम्ही स्वीकारा, जे आहे ते पहा. हा जो मधला भाग आहे हा वास्तव आहे. जसं आपण पिक्चरमध्ये किंवा दैनंदिन जीवनामध्ये म्हणतो त्यांना माझा युगो हार्ट केला, ओके, म्हणजे हा युगो जो आहे हा काय करतो, तुम्हाला वास्तव तत्वानुसार काम करण्यासाठी प्रेरित करत असतो, मोटिवेशन देत असतो किंवा तत्सम घटक करत असलेला आपल्याला दिसून येते. म्हणजे महत्वाचा पॉईंट येतो हा काय मॅनेजर आहे किंवा हा महत्वाचा घटक आहे, मध्यभाग आहे. जसं तुमचं या दोन घटकाकडे बॅलन्सिंग होतं त्या पद्धतीने तुम्ही वर्तन करायला सुरुवात करतात. उदाहरणार्थ म्हणजे सुखतत्वानुसार आहे, जसं तुमचं सुखतत्वानुसार जेव्हा तुम्ही दारू संदर्भात किंवा व्यसनाधीनता संदर्भामध्ये काम करायला सुरू करतात, सुख काय करतं तुमचं, जेव्हा याचं ओझं वाढतं, आलं लक्षामध्ये, 50-50% असेल, अगदी 1% जरी तुमचं मत इकडं वर झुकलं की हे करावं की नाही करावं, की त्या पद्धतीने व्यक्ती काय करतो, काम करायला सुरुवात करतो. ओके, म्हणून आपण काय करत असतो सातत्याने नैतिकतेच्या जोरावरती आपल्याला नैतिकता कशी डेव्हलप होते, मनाचा हा भाग जो आहे तो आपल्या जन्मापासून तर आजपर्यंत आपल्याला आपले आई वडील असतील, गुरुजन असतील किंवा शिक्षक वृद्ध असतील किंवा समाजातील जे काही नैतिक गोष्टी म्हणजे कोणाची काही चोरी करू नये, खोटं बोलू नये किंवा एखाद्याची वस्तू फुकट दिली तरी आपण ती घ्यावी पण त्या बदल्यात त्याला काहीतरी द्यावं, ही जी काही गोष्ट आहे म्हणजे ही नैतिकता जी आहे तो सुपरिगोमध्ये आपल्याला पाहायला मिळते मनाचा हा जो भाग असतो त्यामध्ये. मग हे जे 50% जर असेल तर हे पॅरलल व्यक्तिमत्व राहतं किंवा त्या व्यक्तीचं वर्तन घडून आलेलं आपल्याला दिसून येतं. पण जसं तुमचं सुखतत्वाकडे तुम्ही वळायला सुरुवात करता, जसं याच्यामध्ये इम्बॅलन्सिंग होतं किंवा याच्यामध्ये जसा हा फोर्स खाली जातो तसा तो वरती जायला सुरुवात होतो. म्हणजे इथे रिहॅबमध्ये तुम्ही जेव्हा येता तेव्हा तुम्हाला काय केलं जातं, हा पहिल्यांदा पॅरलल आणलं जातं, म्हणजे सुख आणि नैतिकता याच्यामध्ये तुम्हाला काय केलं जातं, क्लिअर कट समान लेवलवरती आणलं जातं, समान पातळीवरती आणलं जातं. आणि जेव्हा तुम्ही समान पातळीवर येतात मग तुमच्यामध्ये नैतिकतेच्या गोष्टी जास्तीत जास्त आपण टाकण्याचं काम करतो. उदाहरणार्थ म्हणजे काय की तुम्ही फॅमिलीसाठी जगा, आलं लक्षात, तुमच्या जीवनाचं उद्दिष्ट ठेवा, गोल हे सकारात्मक ठेवा, ज्यामुळे काय होईल तुमच्या जीवनामध्ये फक्त पैसा किंवा सत्ता संपत्तीच ह्या गोष्टी किंवा सुख हेच महत्वाचं नाही, तर काही काही गोष्टी इतरांना देण्यामध्ये सुद्धा सुख असते, आलं लक्षामध्ये. म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये गुप्त दान जे आहे ही मेथड खूप महत्वाची मानलेली आहे. आपण कोणाला दिलं आणि कोणाला घेतलं याविषयी राहत नाही. जसं आपण एखाद्याला एखादी वस्तू दिली आणि त्या व्यक्तीला आपण माहीत असतो आणि आपल्याला ते माहीत असतो, तर मग त्याचा परिणाम काय होतो, कळत न कळत आपल्या आपल्या मनामध्ये आपला तो एक भाव असतो की नाही या व्यक्तीला मी ही वस्तू दिलेली, बरोबर आहे, ह्या व्यक्तीला वस्तू दिली म्हणजे काय, त्याने माझं ऐकलं पाहिजे. एक नकळत ती भावभावना मनामध्ये निर्माण होतात. मग या भावभावना निर्माण होणं म्हणून आपल्या इंडियन कल्चरमध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये गुप्त दान जे आहे किंवा गुप्त दानाला जे काय महत्व दिलेलं आहे ते महत्वाचा घटक आपल्याला इथे दिसून येतो. म्हणजे मनाचा हा भाग जो आहे हा भाग खूप पॉवरफुल आहे. हा डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी सांगितलेला आहे. या मेथडचा अवलंब करून त्यांनी खूप रुग्णांवरती किंवा खूप वेगवेगळ्या डिसऑर्डरवरती त्यांनी काय केलेलं आहे, समाधानकारक उत्तरं शोधलेले आहेत आणि अनेक रुग्णांना वेगवेगळ्या आजारातून सुद्धा बाहेर काढलेला आपल्याला दिसून येतो. हा मनाचा महत्वाचा घटक असलेला आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे इथे जसं तुम्ही नैतिकतेचा विषय जर वाढला, जसं हा नैतिकतेचा विषय वाढला, समजा इथे जर टक्केवारी तुमची 60% कडे गेली तर तुम्ही ऑटोमॅटिकली काय होणार, चांगल्या आदर्श व्यक्तीकडे काम करायला सुरुवात करतो. म्हणजे उदाहरणार्थ जी हा रेशो समाजाविषयी सुद्धा लागू पडतो. जनरली लोक काय म्हणतात की समाजात लोक चांगलेच राहिले, आजकाल कुणी बी कोणाचाही गैरफायदा घेतो का, कारण हे जे पर्सेंटेज आहे नैतिक आणि सुख तत्वानुसार आपण याला अनैतिक का म्हणलो नाही, सुख का म्हणलो, नैतिक तिकडे म्हणतो, इथे आपण आदर्श का म्हणलो नाही? आलं लक्षामध्ये? ह्या डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी सांगताना एक अतिशय वस्तुनिष्ठ सांगितलेलं आहे, अनैतिक किंवा नैतिक काहीच नाही. म्हणजे समजा उदाहरणार्थ एक उदाहरण तुम्हाला सांगतो, ते तुम्हाला योग्य वाटेल किंवा नाही मला माहित नाही, पण महत्वाचं आहे. जेव्हा एखाद्याकडे अन्न उपलब्ध आहे, बरोबर आहे, आणि तुम्ही भुकेलेला आहात, बरोबर आहे, आणि तो द्यायला तयार नाही, तर अशा वेळेस काय करणार तुम्ही? अर्ज विनंती करणार, नैतिकता आहे, पण तुमच्या त्याच्यामुळे प्राण जायला लागला. जसं एकनाथ महाराजांनी ते गंगेचं पाणी देवावरती टाकण्यासाठी जेव्हा ते घेऊन चालले आणि एक काय व्यक्ती, सॉरी ते काय प्राणी तिथे तडफडून मरत आहे, अशा वेळेस त्यांनी काय केलं, ते पाणी देवाला न देता अगोदर त्या प्राण्याला दिलं. म्हणजे इथे काय त्यांचं नैतिक काम आहे, आलं लक्षामध्ये. इथे सुख काय ऍक्च्युली त्यांना देवापाशी मिळणार पाहिजे होतं ना, पण ते कुठे मिळालं त्यांना? इतरां ठिकाणी मिळाले. तसंच तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा काय होऊ शकतं, अशा समस्या जेव्हा केव्हा निर्माण होतील त्यावेळेस आपण निश्चितच नैतिकतेचा जो काय पारडा आहे की ते आपण वाढवलं पाहिजे किंवा त्यामध्ये सुधारणा केली गेली पाहिजे, बरोबर आहे की नाही? यामध्ये पुन्हा काही अडचण आहे? मला असं वाटतं की निश्चितच ही सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. म्हणून वास्तव तत्वानुसार जगावं, जगणे हे वास्तव असले पाहिजे आणि जितके तुम्हाला बॅलन्सिंग करता येईल तितके तुम्ही त्या तुमच्या समस्येतून बाहेर पडता. आता दारू संदर्भात आपण इथे उदाहरण पाहूया. दारू ही तुम्हाला सुख देते असं तुम्हाला वाटतं, वाटणं आणि असणं हा फरक आहे. वाटणं म्हणजे काय, तुम्हाला ती तात्कालिक परिस्थितीमध्ये काय करते, एक धुंद स्थितीमध्ये ठेवते, इतर भौतिक परिस्थिती जी आहे त्यापासून तुम्हाला अलिप्त करते, म्हणून तुम्हाला सुख वाटतं. वास्तव काय आहे, ते तुमचं शारीरिक, मानसिक, सामाजिक आरोग्य खालावते, भावनिक आरोग्य सुद्धा तुमचं काय होतं, खालवलं जातं. नैतिक मूल्यानुसार काय आहे की ती पिणं किंवा ते बाळगणं किंवा त्यासारखं राहून धुंद इकडे तिकडे चालणं हे चांगलं नाही. का चांगलं नाही? कारण त्यामुळे तुमच्यामुळे इतरांना त्रास होतो, आलं लक्षामध्ये. आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नैतिकतेमध्ये आलेल्या आपल्याला दिसून येतात. ठीक आहे. तर या मॉडेलनुसार आपण व्यसनापासून कसं दूर राहू शकतो, तर आपल्यामध्ये किंवा आपल्या मनामध्ये आपण काय केलं पाहिजे, नैतिकतेचा भाग जो आहे तो वाढवला पाहिजे आणि आपलं मन जे आहे, आपल्या हा जो युग जेव्हा काम करतो तेव्हा त्यांनी नैतिकतेच्या गोष्टी जास्त स्वीकारल्या पाहिजे, जेणेकरून तो सुख तत्वानुसार बाजूला होईल. काल परवाच आपण सुख आणि दुःख या संदर्भात सुद्धा खूप छान पद्धतीने बोललो. मूळ मुद्दा काय आहे, जेव्हा तुम्ही सुखाची अपेक्षा करता ऑटोमॅटिक तिथे दुःख येऊन बसलेलं असतं.
येते लक्षामध्ये. म्हणजे जेव्हा तुम्ही सुख ही कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी किंवा वापरण्यासाठी आपण पाहतो, उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं फुल, गुलाबाचं फुल आपल्याला प्रचंड मोहक करतं किंवा ते आकर्षित करतं, पण त्याला सोबत काटे असतात. येते लक्षामध्ये. त्याला पकडण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ते काटे ऍक्सेप्ट करावं लागतं. त्याच पद्धतीने आहे. तर मग आपण जर समजा वास्तव तत्वानुसार जर चाललो किंवा वास्तवात जीवनानुसार जर चाललो तर ऑटोमॅटिकली काय होईल, तुमच्याकडे सुख जे आहे किंवा तुमच्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या काय होतील, कमी होतील, किंवा ज्यामुळे काय होईल, तुमचं जीवन अतिशय सुखकर होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगताल. इतर गोष्टी ज्या आहेत त्या कमी स्वरूपात निर्माण होतील आणि तुमचं आयुष्य आनंदाने जगता येईल. आलं लक्षामध्ये? तर मग आता इथून पुढे आपण हे स्वीकारूया की मनाचे तीन भाग आहेत, जे की काय करतात आपल्याला. पहिलं जे मन आहे हे सुखतत्वानुसार चालणार आहे, हे सर्व प्राण्यामध्ये आहे. हे मानवामध्ये हे दोन डेव्हलप झालेले आहेत काळाच्या ओघामध्ये किंवा ते ब्रेनमध्ये विकसित झालेले आहेत. सर्व प्राण्यामध्ये ईड आहे. ईड प्राण्याला काही घेणं देणं नसतं, ते आपल्या सुखतत्वानुसार खायला मिळालं, राहायला मिळालं, बस रिलॅक्स. पण वास्तव तत्व आपण काय करतो, हे आपण डेव्हलप केलेलं आहे किंवा आपल्यामध्ये जसं जसं मानवाच्या उत्क्रांतीमध्ये आपल्यामध्ये सुधारणा होत गेली तसा हा विकसित झालेला भाग आहे आणि तो जो नैतिकतेचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला दिसून येतो. जेव्हा या तीन गोष्टीमध्ये युद्ध सुरू होतं, जेव्हा याचा फोर्स याच्यावरती असतो की हे काम झालंच पाहिजे आणि याचा फोर्स यावरती असतो की हे काम नाही झालं पाहिजे. उदाहरणार्थ दारूच्या संदर्भात तुमचं सुखतत्व काय म्हणतं, नाही नाही पिलंच पाहिजे, पिऊन पाहू एकदा तरी काय होतं, या पद्धतीने हा तुमच्या युगावरती काय करतो, जबरदस्त प्रहार करतो. हा सुद्धा काय करतो, जबरदस्त प्रहार करतो. तेव्हा व्यक्तीमध्ये चिंता निर्माण होते. आता या चिंतेचे साधारणतः तीन प्रकार आपण पाहतो, त्याला वास्तव चिंता म्हणतात, दुसरी आहे नस्वीकृत चिंता आणि तिसरी आहे नैतिक चिंता. आता हे तीन जे प्रकार आहेत या चिंतेचे, ते या मनाच्या या तीन भागानुसारच आपल्याला पाहायला मिळतात. नस्वीकृत जी चिंता आहे ही ईडमधून येते किंवा महत्वाचा काय आहे, इथं आपण जे काय आपल्या इच्छा, आकांक्षा, भावभावना ज्या आहेत त्या ज्या काही दमीत ठेवलेल्या असतात, या दमीत ठेवलेल्या भावभावना काय करतात, तुम्हाला चिंता दूर करतात. उदाहरणार्थ दारूच्या नशेमध्ये आपण बायकोला मारलं, आलं लक्षामध्ये, आपल्याला ते गिल्टी फील होते, आपण नाही राव चुकीचंच केलं, ते गरजेचं नव्हतं, किंवा आईला धक्का दिला, वडिलांना अपशब्द बोललो, मुलांना काहीतरी केलं, काय होतं ते तुमच्या सुखतत्वामध्ये ईडमध्ये तो कार्यरत भाग असतो, तो काय होतो एक विकृतीचा भाग आपल्याला दिसून येतो. आता वास्तव काय नाही, नाही मी प्यायलाच पाहिजे नव्हतं, आलं लक्षात. हा जो काय वास्तव जो काय घटक असतो विकृत चिंतेमधला, तो काय करतो तुम्हाला त्या पद्धतीने काम करत असलेला आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे नैतिक चिंता. नैतिक मध्ये काय होतंय, आपण समाजाचं नुकसान केलं, एखाद्या व्यक्तीचं घटकाचं नुकसान केलं, किंवा दारू पिताने कुणी काहीतरी घरातून काही वस्तू चोरूनच नेतो, आलं नाही बायकोचे दागिने चोरून नेतो, ते उधारी नेऊन देतो, जे काय घटक आहे हे काय सगळे नैतिक चिंतेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या पद्धतीने आपण जीवन जगत असतो. म्हणजे चिंतेमध्ये काय मुळात मध्ये तुम्हाला या चिंता निर्माण केव्हा होतात, जेव्हा ईड आणि सुपर इगो, सॉरी ईड आणि सुपर इगो काय करतात, इगोला स्ट्रेस देतात, ताण देतात, तेव्हा ह्या चिंता निर्माण होतात आणि या चिंतेचं आत्मसंरक्षण यंत्रणाचा सुद्धा आपण वापर करत असतो. उदाहरणार्थ ज्या की आपण पाहिलेले आहे की आत्मसंरक्षण यंत्रामध्ये पहिले आहे की प्रक्षेपण. प्रक्षेपण म्हणजे काय, मी तर चांगला होतो. जसं आमच्या कॉलेजमध्ये मुलं काय करतात जनरली परीक्षेमध्ये पेपर देतात आणि पेपर देताना अपेक्षित उत्तर जर त्यांना जर नाही लिहिता आलं ते काय म्हणतात, सरनी चांगलं शिकवलं होतं, बरोबर आहे, किंवा काय मी जो अभ्यास केला तो आलाच नाही, आलं लक्षामध्ये. अशा स्वरूपात सुद्धा काय करतो आपण आत्मसंरक्षणाचा वेगवेगळ्या जवळपास 16 आत्मसंरक्षण यंत्रणा डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी सांगितलेल्या आहेत आणि त्याच यंत्रणांचा वापर आपण काय करतो आपल्या जीवनामध्ये करतो आणि त्यामधून काय करत असतो आपलं हे काय जे स्व आहे किंवा याला आपण वास्तव जे म्हणलेलं आहोत, हे काय सेल्फ जे आहे किंवा स्व आहे, या काय करतो आपण आपलं संरक्षण करतो, याचं रक्षण करत असतो की ज्यामुळे व्यक्ती काय करत असतो वेगवेगळ्या पद्धतीने करतो. मग काही लोक आता हे तुम्हाला आता एक्सपेरिमेंटल माहिती झालं, हा प्रयोग माहिती झाला, मग आपण काय करतो स्वसंरक्षणासाठी पुन्हा दारूचा वापर करतो किंवा व्यक्ती काय करतो दुसऱ्या काही वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करतो, आलं लक्षामध्ये, आणि त्याचं आत्मरक्षण करण्याचा भाग जो आहे किंवा महत्वाचा घटक जो आहे तो करत असलेला आपल्याला दिसून येतोय. ठीक आहे, याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असले तुम्ही विचारू शकता.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.